जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेडगाव फाटी येथे माननीय आमदार प्रभाकर घारगे यांच्या वाढदिवसानिमित्त व गणेश उत्सवानिमित्त भव्य दिव्य महाराष्ट्रातील सर्वात मोठे एक आदत एक बैल असे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, बरेच जणांना प्रश्न पडला होता की आजच्या पेडगाव फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा पळताना दिसणार आहे की नाही ते. तर मित्रांनो, आज सर्जा प्रेमींसाठी खुश खबर आहे, कारण आज आपल्या सर्वांचा लाडका सर्जा आज पेडगाव फाटी मैदानामध्ये पळताना 100% दिसणार आहे. तर मित्रांनो, सर्जा येणार, मग सर्जाचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार हिंद केसरी सर्जाचा पायरा हा स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नवीन खरेदीसोबत असणार, म्हणजेच छोट्या सर्जासोबत सर्जा पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, बघूया आजच्या पेडगाव फाटी मैदानामध्ये सर्जा सर्जा ही जोडी कशी पळते ते. तर मित्रांनो, आजच्या पेडगाव फाटी आदत मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाला व छोट्या सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.